श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज बरेच असे चॅनेल आहेत की youtube त्यांना प्रमोट करत नाही किंवा लहान चॅनेलला youtube पटकन पुढे नेत नाही किंवा views वाढत नाही, दोन दोन वर्ष चॅनेल मॉनिटाईज होत नाही. याच्यासाठी फक्त दोन कारणं, म्हणजे जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांच्याकडून फक्त दोन चुका होत असतात. तुम्ही सुद्धा या दोन चुका करत नाही ना, ते एकदा चेक करा, तरच तुमचे व्हिडिओ पण पुढे जातील आणि चॅनेलसुद्धा लवकर ग्रो होऊ शकतो. सगळ्यात पहिली चूक काय होते, चॅनेलचं नाव. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमच्या चॅनेलचं नाव खूप म्हणजे व्यवस्थितच द्या, काहीही नावं देऊ नका. आज सुद्धा बऱ्याच चॅनेलची नावं काहीही आहेत, असं करून चालत नाही. तुम्ही म्हणजे छोटंसं शॉर्ट्समध्ये पटकन सर्चिंगमध्ये येणारं असं तुमच्या चॅनेलचं नाव निवडा. आणि प्लीज मला अशी कमेंट करू नका की ताई आमच्या चॅनेलचं नाव सर्चिंगमध्ये येते का चेक करा, कारण मी एवढ्या सगळ्यांचे चॅनेल सर्च करू शकत नाही. मी तुमच्या चॅनेलची नावं म्हणजे चेक करू शकत नाही. पण मी म्हणजे बरेच चॅनेल असे आहेत की त्यांची नावं आजही व्यवस्थित नाही आहेत. तुम्ही तुमच्या चॅनेलची नावं व्यवस्थित ठेवा. म्हणजे आता ठीक आहे, तुमच्या चॅनेलचं नाव सर्चिंगमध्ये कसं येईल किंवा व्यवस्थित आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या एखाद्या मोबाईलमध्ये तुमच्या चॅनेलचं नाव टाका आणि सर्च करा. ज्या वेळेला तुम्ही तुमच्या चॅनेलचं नाव टाकाल त्याच नावाचे कमीत कमी दहा ते पंधरा चॅनेल ओपन होणार आहेत. त्यामध्ये जर ज्या तुमच्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर बाकीच्या चॅनेलला असतील तर ते चॅनेल पुढे youtube पाठवणार आहे आणि तुमचा चॅनेल पुढे जाणार नाही. त्यामुळे सगळ्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी नाव पाहिजे, एकसारखी नावं ठेवू नका. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला youtube channel पुढे पाठवत नाही किंवा तुमच्या चॅनेलला रीच मिळत नाही किंवा चॅनेल ग्रो होत नाही. आता बरेच जण बघा स्वामी सेवा, स्वामी भक्त किंवा स्वतःचं नाव स्वामी भक्त सुप्रिया काय किंवा असं काही ना काहीतरी ठेवतात. असं करून नाही चालत, कारण बरेच अशी नावं आहेत, त्यामुळं बऱ्याच वेळेला चॅनेल सर्चिंगमध्ये येत नाही. आपला चॅनेल सर्चिंगमध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळं व्यवस्थितच चॅनेलचं नाव ठेवा. आणि आता बघा, जर मी पण नाव ठेवताना फक्त असं वेगळं काहीतरी ठेवलं असतं तर माझं सुद्धा नाव सर्चिंगमध्ये आलं नसतं. मी सुद्धा माझं नाव सर्च केलेलं Teju Shinde म्हणून, तर माझ्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर कोणाचे नव्हते. जर आपल्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर जर त्यांचे असले तर त्यांचा चॅनल पुढे जातो, आपला जात नाही. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी चॅनलची नावं चेक करा. यानंतर दुसरी आपली चूक म्हणजे ज्यावेळेला आपण व्हिडिओ बनवतो त्यावेळेला व्हिडिओचा टायटल व्यवस्थितच देणं गरजेचं असतं, म्हणजे आपलं टायटल सर्चिंगमध्ये आलं पाहिजे. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की आमचे व्हिडिओ सर्चिंगमध्ये जात नाहीत, का जात नाहीत, तर तुम्ही व्हिडिओला टायटल देताना ना व्यवस्थित देत नाही. आपण स्वतः ज्यावेळेला एखादा व्हिडिओ सर्च करत असतो त्यावेळेला कसं सर्च करतो, मराठीत तरी टाकतो किंवा इंग्लिशमध्ये तरी टाकतो. मग तुम्ही माझे बरेच व्हिडिओ आहेत चेक करा. बऱ्याच व्हिडिओंना मी अर्धे इंग्लिशमध्ये दिले आणि अर्धे मराठीत दिले, का तर कुसाही सर्च केला. आता काही व्हिडिओंना टायटल म्हणजे मराठीतच आहेत, पण शक्यतो इंग्लिशमध्ये आणि थोडं मराठीत द्यायचा प्रयत्न करा. यामुळे ज्या वेळेला एखाद्याला व्हिडिओ पाहिजे असेल, सर्च करतील, त्यावेळेला तुमचा चॅनल सर्चिंगमध्ये व्हिडिओ येईल. त्यामुळे व्हिडिओ आपले सर्चिंगमध्ये आले पाहिजेत असं टायटल सर्च करूनच द्या. काय होतं, व्हिडिओला मेहनत घेतो, थंबनेलसुद्धा छान बनवतो, पण टायटलमुळे आणि चॅनेलचं नाव व्यवस्थित नसेल तर आपला चॅनल बऱ्याच वेळेला पुढे जात नाही. कारण आज मी बऱ्याच ताईंचे चॅनल बघते की तुमचं ठीक आहे, थंबनेल छान असतं, व्हिडिओ छान असतात, पण बऱ्याच वेळेला टायटल व्यवस्थित नसतात. त्यामुळे टायटलवर सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे. YouTube हे असं माध्यम आहे की तिथे प्रत्येक गोष्टीचा व्यवस्थितच अभ्यास करावा लागतो. तुम्ही ठीक आहे, थंबनेल व्यवस्थित असेल, व्हिडिओ व्यवस्थित असेल, पण तुमचं टायटलच सर्चिंगमध्ये आलं नाही तर तुमचे व्हिडिओ कसे पुढे जाणार? त्यामुळे प्लीज ताईंनो, टायटल आणि चॅनलचं नाव आणि टायटल व्यवस्थितच द्या, तरच तुमचा चॅनल सर्चिंगमध्ये येईल आणि YouTube तुमच्यासुद्धा चॅनलला पुढे प्रमोट करेल किंवा लवकर लवकर तुमचा चॅनलसुद्धा ग्रो होईल.